पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वाळवंडा आणि अतिदुर्गम भागातील प्रसिद्ध तारपा वादक भिकल्या धिंडा यांना केंद्र सरकारचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. आदिवासी संस्कृतीतील पारंपरिक तारपा वाद्य आणि नृत्याला जागतिक स्तरावर ओळख मिळवून दिल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. ब्याण्णव वर्षाचे भिकल्या धिंडा गेल्या ऐंशी वर्षाहून अधिक काळ तारपा वाद्य वाजवत आहेत. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षापासून त्यांना या वाद्याची आवड निर्माण झाली होती. शिक्षणाचा अभाव असूनही केवळ जिद्दीच्या जोरावर त्यांनी आदिवासी संस्कृतीचा ठेवा जपला आणि तो सातासमुद्रापार पोहोचला. तारपा हेच माझे सदैव असून येणाऱ्या तरुण पिढीने ही संस्कृती आणि परंपरा टिकवून ठेवावी, असे आवाहन धिंडा यांनी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर केले.
चांगला वाटतं, कसा वाटत चांगला, मन समाधानाला. हातात अजून दिला नाही पण मन समाधान झाला. कधी ना कधीतरी मिळणारच आहे, हे माझा भाग्य समजा असा.
किती वर्षापासून तुम्ही हे वाद्य वाजवता?
मी ज बारीकच्या म्हणजे दहा बारा वर्षापासून गाई चारायला लागलो, तेथून तर मी गुराशी माझा वाद्यच चालवा असा हे वाद्य वाजवायचा म्हणजे शरीर पण चांगला आणि मन मन समाधान होय. याच्यात जे काय मी देवाची आराधना करत ते तुम्हाला माहीत नाही पडल, पण त्याचा ऐका ऐकाय मन समाधान चांगला वाटत.
किती किती अ, व काय- कशाने हे तयार केलं जातं?
काय हे हे माडाचं पात आणि हे बंबू, हे बंबू अन नर आणि मादी असा परिवार बनवलेला आहे आणि त्याला दुधी जोडलेली आहे.
अ, आता तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीला काय सांगायचं आता, त्याला समजवला पाहिजे आणि समजला पाहिजे, त्याला कळला पाहिजे ही संस्कृती टिकवायला.
तारपा हे वाद्य माडाची पाने, बांबू आणि सुकलेल्या भोपळ्यापासून तयार केले जाते. त्यातून नर आणि मादी स्वराचा संगम काढला जातो. या पुरस्कारामुळे केवळ वाळवंडा गावच नव्हे तर संपूर्ण पालघर जिल्हा आणि आदिवासी समाज अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.